मी धम्मदर्शी प्राचार्य NK Sable. विद्यार्थी मित्रांनो, आपणा सर्वांना गुड मॉर्निंग. मित्रांनो, आपण दृश्यामध्ये पाहत आहात छत्रपती संभाजी नगर येथील आनंद मेळा. आपण दृश्यामध्ये पाहत आहात माझी नात सांची तायडे गोल गोल फिरणाऱ्या झुल्यावर बसली असून तिची मम्मी झुला फिरवताना दिसत आहे. तर आपण दृश्यामध्ये होमचे मॅट पाहत असून माझा नातू पियुष तायडे मॅटवर उड्या मारताना आपणाला दिसत आहे. दृश्यामध्ये पाहता हौद, त्यामध्ये बलून आहे. बलूनमधून जाऊन पियुष तायडे घसरगुंडीवर चढताना दिसत आहे. त्यानंतरच्या दृश्यात सांची दिदी गाडी चालवताना आपण पाहत आहात. पियुष तायडे झुला खेळताना त्याची मम्मीसुद्धा त्याच्यासोबत दिसत आहे.
परत सांची, पियुष व एक दुसरी मुलगी बलून असलेल्या हौदमध्ये उतरून घसरगुंडी खेळताना आपणाला दृश्यामध्ये दिसत आहे.
तू बुद्धी दे, तू तेज दे, नवचेतना विश्वास.
दे.
या दृश्यामध्ये आपण पाहत आहात, पियुष तायडे हा डॉक्टर बनला असून सांची दिदी पेशंट बनली आहे व डॉक्टर पियुष तायडे हा पेशंटला तपासत आहे.
जे सत्य जे सत्य सुंदर सर्वथा आजन्म त्याचा ध्यास दे. तू बुद्धी दे, तू तेज दे, नवचेतना विश्वास दे. हरवले आभाळ ज्यांचे होतयांचा सोबती, सापडे ना वाट ज्यांना होतयांचा सारथी. हरवले आभाळ ज्यांचे होतयांचा सोबती, सापडे ना वाट ज्यांना होतयांचा सारथी. साधना करीती तुझी जे, साधना करीती तुझी जे, नित्य तव सहवास दे. जे सत्य सुंदर सर्वथा आजन्म त्याचा ध्यास दे. तू बुद्धी दे, तू तेज दे, नवचेतना विश्वास दे. जाणवाया दुर्बलांचे दुःख आणि वेदना, जाणवाया दुर्बलांचे दुःख.
आपण दृश्यामध्ये पाहत आहात, पियुष तायडे बलून हवेत उडवताना व बलूनमध्ये खेळताना, सोबतच सांची दिदी आहे व त्यांची मम्मी कल्पना तायडे सुद्धा दिसत आहे.
सामर्थ्य या शब्दास आणि अर्थ या जगण्यास दे.
जे सत्य सुंदर सर्वथा आजन्म त्याचा ध्यास दे. सन्मार्ग आणि सन्मती लाभो सदा सत्संगती. नीती नाही भ्रष्ट हो जरी संकटे आली किती.